नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. वरिष्ठ पोलीस बळवंत देशमुख यांची दबंग कामगिरी. घाटकोपर मतदारसंघामध्ये एकशे सत्तर बुथवर मटेरियलमध्ये सोन्याचे बिस्किट सापडलेले आहे. बातमी फक्त मायभूमी न्यूजवर.
बघा, चेक करा, चेक करा, बिंदास चेक करा. सोन्याची बिस्किट आहेत ते. हा हा बिंदास. सेम किट आहे ती, प्रत्येकाला द्यायची.
एका किटमध्ये
म्हणजे जे एखादं ते सगळ्यात आहे. हा, ठीक आहे ना. आमच्या ते बूथ प्रमुखांना द्यायचे किट आहेत ते.
सगळे काढून ठेव.